तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक चव्वेचाळीस मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. मना रे जनीं मौनमुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखालागी आरण्य सेवीत जावे. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की हे मना, जगामध्ये वावरताना आपण मौन पाळावे. बोलू तेव्हा आदराने भगवान श्री रामाचे गुणगान करावे. ज्या ठिकाणी राम नाही ते ठिकाण सोडून द्यावे, त्याऐवजी अरण्यात राहावे, त्याने अधिक सुख प्राप्त होईल. मित्रांनो, मौन ठेवणे म्हणजे आपल्या तोंडातून येणाऱ्या शब्दांवर अर्थात वैखरीवर ताबा ठेवणे. आपल्या तोंडातून येणाऱ्या शब्दांवर ताबा ठेवणं जितकं गरजेचं आहे तितकंच गरजेचं आहे आपल्या मनातून येणाऱ्या विचारांवर ताबा ठेवणं. कारण वैखरी ही मनाची अभिव्यक्ती आहे, त्यामुळे जे मनी ते वदनी. म्हणूनच मनात सदैव ईश्वराचं नामस्मरण व चिंतन करत राहावं, ज्याने मनात उठणारे असंख्य विचार हळूहळू कमी होऊ लागतात. आणि जर कोणत्या गोष्टीमुळे तुमच्या या चिंतनात बाधा येत असेल तर ती गोष्ट सोडून द्या. एकांतात बसून नामस्मरण करा, ज्याने अंतर्मुख होताना शेवटी स्वरूप साक्षात्काराचा धनी होता येईल. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसे आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, संसार में चलते समय हमें मौन रहना चाहिए. बोलते समय भगवान श्री राम की आदरपूर्वक प्रशंसा करनी चाहिए. जिस स्थान पर राम न हो वहां से चले जाना चाहिए. इसके बजाय जंगल में रहना चाहिए, उससे अधिक खुशी मिलेगी. दोस्तों, चुप रहने का मतलब है अपने मुंह से निकलने वाले शब्दों अर्थात वैखरी पर नियंत्रण रखना. हमारे मुंह से निकलने वाले शब्दों पर नियंत्रण रखना जितना आवश्यक है उतना ही आवश्यक है हमारे दिमाग से निकलने वाले विचारों पर नियंत्रण रखना, क्योंकि शब्द मन की अभिव्यक्ति है और मन में जो कुछ भी है वह शब्दों द्वारा व्यक्त हो जाता है. इसलिए मन में सदैव भगवान के नाम का स्मरण व चिंतन करते रहना चाहिए, जिससे मन में उठने वाले असंख्य विचार धीरे धीरे कम हो जाएंगे. और यदि कोई चीज आपके ध्यान में बाधा डाल रही है तो उसे छोड़ दे. एकांत में बैठकर नाम का जप करें, जिससे अंतर्मुखी होकर अंततः तुम्हें स्वरूप साक्षात्कार का सुख प्राप्त होगा। अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, we should remain silent while moving in the world. While speaking, one should respectfully praise Bhagwan Sri Ram. One should leave the place where Ram is not present. Instead, one should live in the forest. It will give one more happiness. Friends, to remain silent means to control the words that come out of your mouth, that is Vaikhari. As important it is to control the words that come out of your mouth, it is equally important to control the thoughts that come out of your mind, because words are the manifestation of the mind, and whatever is in the mind is expressed through words. Therefore, one should always remember and meditate on the name of God, so that the numerous thoughts that arise in the mind will gradually decrease. And if something is interfering with your meditation, let it go. Chant the God's name while sitting in the solitude, so that by becoming introverted, you will ultimately attain the bliss of self-realization.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.